Audio Jungle. Audio Jungle. Ajit Pawar गट राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व शेतकरी कामगार पक्ष असे तीन पक्ष मिळून खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी परिवर्तन विकास आघाडीची निर्मिती करण्यात आली. तर या निवडणुकीसाठी परिवर्तन विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनिल पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असता त्यांच्या याच प्रचाराचा शुभारंभ धाकटी पंढरी येथील विठू माऊलीच्या दरबारात श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने परिवर्तन विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अजित पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आल्याने परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. यावेळी परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी विठू माऊलीची मनोभावे पूजा अर्चा करत प्रचाराचा शुभारंभ केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनिल पाटील यांचे प्रचारात महिला भगिनींनी औक्षण करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले. खोपोली नगरपालिकेची निवडणूक अधिक रंगतदार होणार यातील मात्र शंका नाही.
कविता वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. सकाळ, दुपार, संध्याकाळ. घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
सब आदमी समझ यार पार्टी मतलब आदमी.
निशाणी. सकाळ, दुपार, संध्याकाळ. अरे सकाळ, दुपार, संध्याकाळ. अरे काकाला सांगा, अरे काकीला सांगा, अरे का मामाला सांगा, अरे सकाळी दूधवाला सांगा, अरे भाजीवाल्याला सांगा, मावशीला सांगा. आपली निशाणी.
अरे सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, अरे सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. अरे अपने निशानी, अरे अपने निशानी.
सुनील भाऊ सच्चा है.
अरे बच्चा बच्चा बोलता है. सुनील भाऊ तुम आगे बढ़ो. आपली निशाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ. तुम्हारे साथ है. सुधा भाऊ तुम आगे बढ़ो. सुनील भाऊंना मत म्हणजे, अरे सुनील भाऊंना मत म्हणजे, अरे भाऊंना मत म्हणजे, भाऊंना मत म्हणजे आपली निशाणी, आपली निशाणी.
हम तुम्हारे साथ हैं. अरे आपली निशाणी.
तटकरे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नाही नाही. बस.
विजय असो.
अरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
साथ है.
अरे सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. आपली निशाणी.
घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
अरे सकाळ, दुपार, संध्याकाळ.
घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
च्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि एस आर पी असेल, या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिर ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे का आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजय होईल. आणि आम्ही आज विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला आशीर्वाद आहे.
भाऊ, काय नियोजन?
निवडणूक लढवतोय. आम्ही सर्वजण एकत्रित आहे आणि सर्व एक संघ असल्यामुळं आम्हाला प्रचाराचं नियोजन आमचं चारी सर्वांचं सूत्र ठरलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रितपणे जाऊन प्रचार करतोय, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतोय आणि खऱ्या अर्थाने क- आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगरपरिषदेवर.